नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, खूप दिवसापासून मी व्हिडिओ अपलोड केलेले नाही. खूप कारणं आहेत, ते पण तुम्हाला मी नंतर सांगेलच काय कारणं आहेत आणि त्याच्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत. तर आज मी दोन blouse स्टिचिंग केलेले आहेत, अस्तरचे blouse आहे आणि मी ब्लाऊजची शिलाई किती घेते यापासून मी सुरुवात करणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ काय करायचा आहे लास्टपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि ज्या माझ्या अगोदरच्या मैत्रिणी आहेत त्यांनी व्हिडिओ कसा झाला हे मला कमेंटमध्ये नंतर नक्की सांगायचं आहे. तर मग मी आता तुम्हाला दाखवते, जो blouse आहे तो दाखवते आणि जे blouse स्टिचिंग केलेले आहे ते पण दाखवते. म्हणजे मला एक असं सांगायचं आहे की मी आमच्या बाजूला म्हणजे जे आमचे एरिया आहे तिथे मी ब्लाऊजची शिलाई किती घेत असते आणि तुमच्या इकडं किती शिलाई घेतात अस्तरच्या ब्लाऊजची, साध्या ब्लाऊजची, ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगायचं. तर चला मैत्रिणींनो, आज काय करूया आपण आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर महत्त्वाचं म्हणजे मला काल कस्टमर आले होते आणि ते कस्टमर असं होतं की त्यांना अर्जंट blouse शिवून पाहिजे होते, म्हणून मी काय केलं, अर्जंट blouse शिवायला घेतले आणि blouse पूर्ण स्टिचिंग पण केलेले आहेत. तर मी तुम्हाला त्या जे कस्टमर होतं त्यांचा मापाचा blouse दाखवते आणि त्या मापाच्या ब्लाऊजवरून मी कशा पद्धतीने blouse स्टिचिंग केलेले आहे ते पण सांगणार आहे आणि त्या स्टिचिंग केलेल्या ब्लाऊजची शिलाई किती घेतलेली आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा मैत्रिणींनो, हा जो blouse आहे कस्टमरचा तो katori blouse आहे, तुम्ही पाहू शकता. आणि म्हणजे बटन वगैरे पण आहे आणि इकडं काज आहे, हा काज केलेला आहे. म्हणजे हा आपला बटनचा blouse आहे, आपल्याला हुकचा blouse नाही आहे. तर मी याची शिलाई एक त्यांनी किती blouse आणले होते माझ्याकडे, 3 blouse शिलाईसाठी आणले होते. त्याच्यातला एक blouse आहे तो मी अगोदर त्यांना देऊन टाकलेला आहे शिलाई करून. तर आणि हे 2 blouse अस्तरचे आहेत आणि जो साधा blouse होता तो दिला मी त्यांना शिलाई करून. का दिला ते पण सांगते, कारण आत्ताच सांगतीये. तर तो blouse मी त्यांना म्हटलं की ताई तुम्ही हा blouse आहे तो मी तुम्हाला म्हणजे स्टिचिंग करून देते, तर तुम्ही घरी जाऊन घालून पहा, परफेक्ट बसला तर आपण हे blouse शिवूयात. तर तो blouse एकदम परफेक्ट बसला आणि त्यांनी मला दोन्ही blouse स्टिचिंग करायला सांगितले. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, हा blouse आहे 10च्या घडीचा, म्हणजे 8.5ची फिटिंग आहे आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन, असा पूर्ण 10.5च्या घडीचा blouse आहे. आणि blouse सेम आहे, हे पाहू शकता मैत्रिणींनो, हा blouse आहे आणि हा रेड कलरचा आणि हा मोरपंखी कलरचा आहे. तर ह्या ब्लाऊजची मी आत्ताच बटन वगैरे लावून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने blouse स्टिचिंग केलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. katori blouse आहे, एकदम परफेक्ट blouse बसतो. आणि मी तुम्हाला ब्लाऊजची स्टिचिंग पण सांगणार आहे कशा पद्धतीने करायची. तर पहा मैत्रिणींनो, आणि पाठीमागचा जो गळा आहे तो सुद्धा एकदम गोल आहे.
हे पाहू शकता, गोल गळ्याचा blouse आहे आणि हा सुद्धा गोल गळ्याचा blouse आहे आणि पुढच्या बाजूनी katori चा आहे. पण katori चा आकार पाहू शकता मैत्रिणींनो किती छान आलेला आहे. आणि जी खूप मैत्रिणींच्या कमेंट असतात की शोल्डर गळतं, शोल्डर गळू नये किंवा शोल्डर उतरू नये यासाठी खूप टिप्स असतात. त्या टिप्स तुम्हाला मी नेहमी सांगत असते मागच्या व्हिडिओमध्ये. आता खूप दिवसापासून व्हिडिओ तर टाकलेले नाही आहेत, परंतु मला एवढं समजतं की तुम्हाला पण माझे व्हिडिओ पाहून तुम्हाला पण वाटलं असेल की आपण पण blouse शिकलं पाहिजे. आणि blouse कटिंग करून तुम्ही माझ्याच नाही तर तुम्ही कोणत्याही म्हणजे काय म्हणतात चॅनल वगैरे जाऊन तुम्ही पाहत असाल blouse कसे कटिंग करतात, त्या पद्धतीने कटिंग करत असाल, परंतु जो blouse आहे तो परफेक्ट बसत नाही. तर तुम्ही मी सांगते त्या पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करा, तुम्हाला एकदम blouse परफेक्ट बसणार आहे आणि खूप छान अशा पद्धतीने ही ब्लाऊजची फिटिंग पण बसते. तर मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने हा blouse स्टिचिंग केलेला आहे, खूप सुंदर. आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने ब्लाऊजची फिनिशिंग आलेली आहे. तर पहा, हे ब्लाऊजच्या काय गोंधळ काय होतो काही काहींमध्ये की ब्लाऊजची फिटिंग सरळ येत नाही, हा पण एक मोठा गोंधळ होतो. तर ब्लाऊजची फिटिंग तुम्ही पाहू शकता, मी जे blouse स्टिचिंग केलेलं आहे त्याची ब्लाऊजची फिटिंग एकदम सरळ रेषेत आलेली आहे की नाही. तर अशा पद्धतीने माझे blouse असतात आणि ब्लाऊजची फिटिंग झाल्यानंतर खूप म्हणजे मार्जिन व्यवस्थित राहतं, परफेक्ट राहतं, जास्त पण नसतं आणि एकदम कमी याच्यामध्ये पण नसतं, एकदम व्यवस्थित ब्लाऊजची फिटिंग असते. तर अशा पद्धतीने मी blouse स्टिचिंग करते मैत्रिणींनो. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतली, इथून सुरुवात होती की नाही आपली. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी एका ब्लाऊजची 200 रुपये घेतलेली आहे अस्तर लावून, त्याला फक्त लेस न लावता किंवा मागचे जे आपली नॉट असते ती न लावता मी 200 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर तुमच्याकडे किती शिलाई येते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि साध्या ब्लाऊजची मी 70 रुपये शिलाई घेत असते. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आहे, एकदम छोटासा आहे मैत्रिणींनो. आणि मला या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून पण सांगा तुम्हाला कोणत्या पद्धतीचे म्हणजे किती साईजचं ब्लाऊजची कटिंग करून पाहिजे किंवा कटिंग तुम्हाला पाहिजे, म्हणजे त्यानुसार तुम्हाला blouse कटिंग करता येईल. तर नक्की कमेंट करून सांगा आपल्या ब्लाऊजची शिलाई किती आहे आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि जवळजवळ खूप जण मैत्रिणींना नोटिफिकेशन जाणार नाही, कारण की मी खूप दिवसातून हा व्हिडिओ बनवते आणि पुन्हा चालू केलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. ज्या गोष्टी घडल्यात त्या मागे सोडून पुन्हा आपल्याला नवीन पद्धतीने आपल्याला सुरुवात करायची आहे आपल्या स्टिचिंगसाठी. तर मैत्रिणींनो, हे blouse मी तुम्हाला दाखवले. आता मी जो blouse मला स्टिचिंग करायचा आहे तो पण मी दाखवते कशा पद्धतीने मी कटिंग करून ठेवलेला आहे. हे पहा, मी हा नेव्ही ब्लू कलरचा blouse मला स्टिचिंग करायचा आहे. तर मी पूर्ण blouse aster सहित मी कटिंग करून ठेवलेला आहे आणि आता तुम्हाला स्टिचिंग करायचं आहे. तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा सांगते, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये किती साईजचा blouse cutting, katori blouse cutting हवी आहे ते पण मला कमेंट करून सांगा. मी तुमच्या जे जे व्हिडिओ पाहतात त्यांनी जे व्हिडिओ पाहिलेत त्यांना जर ज्या ज्या साईजची कटिंग हवी आहे करून किंवा पेपर कटिंग कशा पद्धतीने केली जाते हे पाहायचं असेल तर मैत्रिणींनो तुम्ही कमेंट करून सांगा मला ह्या ह्या छातीचा मापाचा blouse कटिंग करून पाहिजे, उंची blouse किती मापाचा आहे सगळं मापे घेऊन. आणि तुम्हाला जर मापे जर माहीत नसतील कशा पद्धतीने घ्यायचे तर मी ना ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ब्लाऊजवरून मापे कशी घ्यावी याचा पण व्हिडिओ टाकेल, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पहा, ब्लाऊजची मापे घ्या. मग तुम्ही मला सांगा तुम्हाला कोणत्या ब्लाऊजचा म्हणजे blouse कटिंग करून हवा आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला blouse नक्की कटिंग करून देईन. आणि मैत्रिणींनो पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि तुम्ही हा जो व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर खूप खूप मनापासून तुमचं धन्यवाद. चला मग भेटूया अशा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.